नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त चोपडा शहरात मराठा प्रीमियर लीग आणि श्रीमती विमलबाई सोनवणे फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिराच्या प्रांगणात शिवकालीन वस्तू आणि शस्त्र प्रदर्शन आयोजित केलं आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन बाल शिवाजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात वापरण्यात आलेले शस्त्र आणि वस्तू ठेवण्यात आलेले आहेत. या वस्तू आणि शस्त्रे पाहण्यासाठी चोपडा शहर आणि तालुक्यातील शालेय विद्यार्थी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी येत आहेत. प्रत्यक्ष वस्तू आणि शस्त्र पाहताना आपण पुस्तकात पाहिलेले शस्त्र आणि वस्तू, शिकलेलो ऐकलेल्या गोष्टी या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळत असल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर देखील आनंद दिसत आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद.
दिनांक 18 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारी रोजी आज MPL परिवाराकडनं आणि महेश सोनवणे हे साहित्यकार प्रदर्शनकर्ता यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज हे शस्त्रपूजन आणि परत प्रदर्शन आणि ऐतिहासिक वस्तूंचं प्रदर्शन हे ठेवलेलं आहे. ते या ठिकाणी म्हणजे आतापर्यंत आपण इतिहासात वस्तू पाहतो किंवा पिक्चरमध्ये फिल्ममध्ये पाहतो, पण प्रत्यक्ष या वस्तू हयात आहेत आणि ते प्रत्यक्ष पाहता याव्यात म्हणून आम्ही हे MPL परिवाराकडनं प्रीमियर लीगकडनं हे 19 फेब्रुवारी, 18 फेब्रुवारी 19 फेब्रुवारी तमाम चोपडा तालुकावासियांसाठी आणि विद्यार्थी वर्गासाठी हे प्रदर्शन ठेवलेलं आहे. म्हणजे इतिहासातल्या वस्तू असतील, शस्त्र असतील, असे अनेक प्रकारचे नानाविध आणि विविध वस्तू अनमोल असा ठेवा आज या प्रदर्शनासाठी खुला ठेवलेला आहे. त्यासाठी बाबासाहेब समाज हॉल या उपलब्ध नगरपालिकेने आणि समाज मंदिराने आणि आयुक्त म्हणजे आयोजनाने करून दिला, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.